श्री स्वामी समर्थ सर्वांना. माझ्या गोड मैत्रिणीचं माझ्या चॅनलमध्ये खूप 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 स्वागत करते. माझ्या सर्व मैत्रिणींना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मंडळी, आज आषाढ अमावस्या आहे आणि आजची आषाढ अमावस्या ही एकदम अद्भुतच आहे बघा, कारण चोवीस वर्षांनी एकत्र असे तीन राजयोगाचे दुर्मिळ संयोग आहेत. आणि या तीन राजयोगामध्ये हे बघा, चोवीस वर्षानंतर असा एकत्र राजयोगाचा वेळ दुर्मिळ वेळ आलेली आहे. आणि या अशा पाच राशी आहेत की या पाच राशीला त्यांच्या नशिबी अत्यंत प्रचंड श्रीमंतांचा योग आहे. त्या राशी फक्त श्रीमंतच होणार नाहीत, तर त्या अशा पाच राशी आहेत, महादेवाच्या कृपेने अशा पाच राशी आहेत की त्यांचं उत्पन्नसुद्धा दुप्पट होणार आहे. तर आजच्या आषाढी अमावस्याचा हा जो दिवस आहे तो या पाच राशी राशींसाठी अद्भुत आहे आणि असे जबरदस्त योगसुद्धा आहेत आणि अशा पाच राशीचं जे नशीब आहे ते खूप फळफळणार आहे. म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा, याच्यामध्ये तुमची रास आहे का म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करायला विसरू नका, कमेंट करायला आवडला असेल व्हिडिओ तर तुमची प्रतिसाद तुमचे तुम्ही द्यायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार जी आजची आषाढ अमावस्या आहे ती अत्यंत खास आहे आणि आजच्या या दिवशी चोवीस वर्षांनी असे तीन राजयोग आणि अनेक शुभ आणि संयोग एकत्र येत आहेत. आणि ज्योतिषशास्त्रानुसार जी आजची आषाढ अमावस्या आहे तर या दिवशी ग्रहाचे एक अत्यंत दुर्मिळ संयोग तयार होणार आहे. आणि आजची अमावस्या जी आहे तर आज मा मासिक शिवरात्रीसुद्धा आहे आणि या दिवशी चोवीस वर्षांनी असे तीन राजयोग अनेक वर्षानंतर एकत्र आलेले आहेत. असा शुभ संयोग जो आहे तो एकत्र आलेला आहे. आता हा जो संयोग आहे तर हा मागे मागच्या पूर्वी म्हणजे यापूर्वी दोन हजार एकमध्ये शिवरात्रीला असे तीन योग एकत्र आले होते आणि असे तीन योग आता चोवीस वर्षानंतर परत एकत्र येतात. असा लकी टाईम खूप कमी लोकांच्या भाग्यामध्ये असा काहीतरी मोठं आनंदाचं एक वादळ घेऊन येतं. तर एकवीस चोवीस वर्षानंतर अशा पाच राशी आहेत की या पाच राशीचे लोक प्रचंड असे श्रीमंत होणार आहेत आणि त्यांचं उत्पन्न आहे ते ते दुप्पट होणार आहे. तर ह्या शुभ संयोजना म्हणजे संयोजनाचा जो प्रभाव आहे तर विशेषतः अशा पाच राशींवरच पडणार आहे. कारण या राशींच्या लोकांना केवळ संपत्तीचे सुख मिळणार नाही तर उत्पन्नही पूर्वीपेक्षा तुमचं दुप्पट होणार आहे. त्याबद्दलच आपण जाणून घेऊया की अमावस्या आणि मासिक शिवरात्रीला आपले जे भोले शिवबाबा आहेत, जे भगवान शिवशंकर आहेत, ते कोणत्या राशीवर जास्त कृपा करणार आहेत, आशीर्वाद देणार आहे. आणि आश् आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे यावेळी चोवीस वर्षानंतर शुक्र, गुरु आणि सूर्य देखील एकत्र शिवरात्रीला सलग प्रकट होऊन एक उत्तम संयोजन करत आहेत. आणि ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेऊया या आता आजच्या अमावस्याला शुभ ग्रह योग आणि भगवान शिवाच्या कृपेचा लाभ कोणत्या राशीला कसा मिळणार आहे. आता मासिक शिवरात्रीनिमित्त तीन राजयोगाचे दुर्मिळ संयोग. ज्योतिषशास्त्रानुसार यापूर्वी दोन हजार एकमध्ये शिवरात्रीला असे योग तयार झाले होते. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये मालव्य बुधादित्य आणि गजकेसरी राजयोग तयार होत आहे. अशा परिस्थितीमध्ये शुभ ग्रह योग आणि भगवान शिवाच्या कृपेचा लाभ अशा पाच राशींना भरपूर मिळणार आहे. सर्वप्रथम रास येते वृषभ. वृषभ राशीचं माझ्याकडून खूप खूप अभिनंदन. वृषभ राशीचे जे कोणी आहेत त्यांनी मला कमेंट हर हर महादेव लिहून पाठवायला विसरू नका. खरोखरच तुमचं नशीब आज आषाढ अमावस्यापासून तुमचे दिवस एवढे छान येणार आहेत आणि सुरुवातसुद्धा आज दीपा अमावस्या आहे, आज आषाढ महिन्याचा आज शिवरात्रीसुद्धा आहे आणि श्रावण महिन्याची सुरुवातसुद्धा होणार आहे आणि शुभ म्हणजे शिवबाबाची तुमच्यावर खूप कृपा होणार आहे. वृषभ राशीच्या लोकांचं खूप खूप अभिनंदन परत एकदा. शास्त्रानुसार शुक्र तुमच्या पत्रिकेमध्ये मालव राजयोग तयार करणार आहे. त्यामुळे वृषभ राशीच्या लोकांना भगवान शिवाच्या कृपेने भरपूर अशी कमाई होणार आहे. यासोबतच या राशींच्या लोकांना प्रगतीसोबतच यशाचे चांगले परिणामही मिळणार आहेत. त्याचवेळी या काळात तुम्हाला कमाईच्या अनेक अशा चांगल्या संधीसुद्धा मिळणार आहेत, ज्याचा तुम्हाला प्रत्येक प्रकारे भरपूर फायदाच होणार आहे. त्याचवेळी या काळामध्ये तुम्हाला संपत्तीचे सुखसुद्धा मिळणार आहे. म्हणजेच या काळात तुम्ही कोणतीही मालमत्ता इत्यादी खरेदी करू शकता आणि जीवनामध्ये प्रगतीसोबतच तुम्ही कौटुंबिक बाबतीमध्येही खूप खूप आनंद मिळवू शकता. आणि या काळात तुमच्या कोणत्याही अपूर्ण इच्छा असतील तर या काळामध्ये तुमच्या शंभर टक्के शुभ शिव भोलेनाथाच्या कृपेने त्या पूर्ण होणार आहेत. आता पुढची रास आहे मिथुन. मिथुन राशीच्या लोकांचे खूप खूप माझ्याकडून अभिनंदन. मिथुन राशीच्या लोकांच्या लग्नाच्या घरामध्ये गजकेसरी राजयोग तयार होणार आहे, ज्यामुळे विशेष फायदे मिळणार आहेत. त्यांच्या करिअरमध्ये कमाईच्या चांगल्या संधी मिळतील. गजकेसरी राजयोगामुळे संपत्ती, समृद्धी आणि आदर स्वतः त्यांना मिळणार आहे. कामाच्या ठिकाणी लोक आता तुमच्या कामाची प्रशंसा करतील. यासोबतच तुम्हाला त्यांच्याशी सम सन्मानाने आणि साधण्याची एक संधीसुद्धा मिळणार आहे. त्याचवेळी या काळामध्ये नोकरी करणाऱ्यांनाही कमाईच्या अशा अनेक चांगल्या संध्यासुद्धा मिळणार आहेत. ती संधी तुम्हाला आली तर ती सोडू नका. तुम्हाला फक्त त्यांना कसं ओळखायचं आणि कोणती संधी आपल्यासाठी योग्य आहे की अयोग्य आहे त्या संधीचा तुम्हाला सोनं करायचं आहे. साधी नोकरी तुम्हाला म्हटलं तरी त्या नोकरीमध्ये अशा अनेक तुम्हाला लाभच मिळणार आहेत. तर पुढची रास आहे कर्क. कर्क राशीच्या लोकांना यंदा बुधादित्य राजयोगाचा फायदा होणार आहे. या काळात सरकारी नोकरीधारकांना फायदा होणार आहे. तुमचे ज्ञान वाढेल. या काळात तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेचा बळावर लोकांची मने जिंकण्यात यशस्वी होणार आहात. कुटुंबातही तुम्हाला खूप खूप आदर मिळणार आहे. यासोबतच या काळात तुम्हाला आर्थिक लाभासह नवीन नोकरीची ऑफरसुद्धा देखील मिळणार आहे. ही शंभर टक्के बाब खरी आहे. यासोबतच तुम्ही कुटुंबातील सदस्यासोबत नवीन व्यवसाय इत्यादी देखील सुरू करू शकता. त्याचे तुम्हाला अनेक अनेक फायदे होणार आहेत. तुम्हाला भविष्यामध्ये लवकरच त्याचे फायदे दिसून येतील. समाजामध्ये तुमची प्रतिमासुद्धा खूप खूप आदराने वाढणार आहे आणि समाजामध्ये तुमची प्रतिमासुद्धा सुधारणार आहे. आता पुढची रास आहे वृश्चिक. वृश्चिक राशीच्या लोकांचं माझ्याकडून खूप खूप अभिनंदन. वृश्चिक राशीच्या लोकांना मालव्य राजयोगातून आर्थिक लाभ तसेच वाहनांचा आनंद इत्यादी मिळणार आहे. तसेच या काळामध्ये तुम्हाला तुमच्या जोडीदारांचा पूर्ण पाठिंबा मिळणार आहे. या राशीचे लोक कला आणि संगीताच्या जगाशी जोडलेले आहेत, त्यांना आदर मिळेल. त्याचवेळी तुम्ही भौतिक सुखाचा खूप खूप आनंद घेणार आहात. विवा विवाहित जीवनामध्ये किंवा विवाहित लोकांसाठी हा काळ जो आहे तो खूप विशेषतः मानलेला आहे. तो काळ आहे तो तुमच्या खा तुमच्यासाठी खूप फलदायी ठरणार आहे. कारण आता तुमचे जे नाते आहे ते नातं पूर्वीपेक्षा एकदम घट्ट आणि मजबूत होणार आहे. त्याचवेळी अविवाहित लोकांवर लोकांना सुंदर आणि सुसंस्कृत आणि सहाय्यक जोडीदाराचा नाते मिळू शकेल. या काळात तुम्ही नवीन वाहन किंवा नवीन एखादी प्रॉपर्टी इत्यादी खरेदी करू शकता. या काळात तुमची आर्थिक स्थिती आहे ती पूर्वीपेक्षा खूप खूप मजबूत असणार आहे. तुम्ही कोणतीही एखादी गाडी, एखादं नवीन वाहन घेण्याच्या इच्छा किंवा प्रयत्न करत असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला फायदाच होणार आहे. एखादी प्रॉपर्टी घेऊ शकत असाल तर त्याच्यामध्ये तुमचा फायदा होणार आहे. मागचा पुढचा विचार न करता नक्की हे काम करा. पुढची रास आहे धनु. धनु राशीच्या लोकांना गजकेसरी राजयोगाचा लाभ मिळणार आहे. खरं तर तुमच्या राशींवर गुरु आणि चंद्राची सप्तमी दृष्टी असेल. अशा परिस्थितीत सन्मान, उच्च पद आणि आर्थिक लाभ मिळण्याची तुम्हाला पूर्णपणे शक्यता आहे. समाजामध्ये तुमचे स्थान वाढणार आहे. त्याचबरोबर या काळात तुमचा स्वभाव खूप दानशूर होणार आहे. तुमचा कल धार्मिक कार्याकडे अधिक असणार आहे. नोकरी करणाऱ्या करणाऱ्यांना एक बढती मिळणार आहे आणि कौटुंबिक जीवनामध्ये आनंद आणि शांती मिळणार आहे. जर तुमच्या कुंडलीत कोणती कोणताही अशुभ ग्रह असेल, अडथळे निर्माण करत असेल तर आता तुमच्या समस्या पूर्णपणे संपणार संपणाऱ्या म्हणजे संपणार आहेत. आणि इतकेच नाही तर तुमच्यासाठी परदेश प्रवास म्हणजे प्रवास करण्याचीही एक शक्यता आहे. परदेशामध्ये जाण्याचा एक योगसुद्धा येणार आहे. मुलाच्या सुखाची जे इच्छा आहे किंवा तुमच्या इच्छा असलेल्यांना मुलांचे जे सुख असते ते शंभर टक्के मुल मिळणार आहे. तर हे धनुराशीच्या लोक बिना लग्नाचे किंवा लग्न झालेले किंवा तुमच्या मुलांचं स्वप्न बघतात, परदेशामध्ये त्यांना कुठल्या ना कुठल्या याच्यावर तुम्हाला पाठवायची इच्छा असेल तर अशा लोकांची सुद्धा इच्छा पूर्ण होणार आहे. तर आजची आषाढ अमावस्याची जी हा जो दिवस आहे तर आषाढ अमावस्या हा अद्भुत अशा चार ते पाच राशीसाठी नशीब फळफळणारा, यांना म्हणजे असं धनसंपत्तीचं वादळ यांच्या जीवनामध्ये आणणारा आणि यांना यांच्या जीवनामध्ये जे उत्पन्न आहे ते दुप्पट करणारा. तर असा हा जबरदस्त आणि तीन जबरदस्त योगामुळे या राशीचं जे नशीब फळफळणारा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज प्लीज तुमची प्रतिक्रिया द्या, काहीतरी कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हर हर महादेव.